धडक कारवाई म्हणे, पण ही कारवाई आहे का की नागरिकांवर चाललेली दहशत? पिंपरी चिंचवडच्या रस्त्यावर आज पोलीस नव्हे तर कंत्राटदारांचं राज चालतोय. हातात लाठ्या, गाड्यांवर महानगरपालिकाचा शिक्का आणि बोलायचं धाडस केलं तर तुमचं नाव गुन्हेगारांच्या यादीत. होय, हेच वास्तव आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं. धडक कारवाईच्या नावाखाली नागरिकांवर तुटून पडणारे हे लोक खरं म्हणजे ठेकेदार आहेत. पण त्यांच्याकडून बोललं जातं, आम्ही पालिकेचे कर्मचारी आहोत. त्यांच्या गाड्यांवर लिहिलेलं असतं पी सी एम सी महानगरपालिका, पण त्या गाड्या असतात खाजगी कंत्राटदारांच्या मालकीच्या आणि नागरिकांना सांगितलं जातं ही कारवाई अधिकृत आहे. एका छोट्याशा फ्लेक्ससाठी दहा ते पंधरा जणांचा ताफा हातात लाठ्या घेऊन येतो, जणू एखाद्या गुन्हेगारावर कारवाई सुरू आहे. पण नाही, गुन्हेगार नाही, ते साधे नागरिक असतात ज्यांचा गुन्हा इतकाच की त्यांनी पालिकेला अन्याय विचारला. एका नागरिकानं सांगितलं, आम्ही शांतपणे मोबाईलमध्ये व्हिडिओ घेत होतो, पण ते कंत्राटदार भडकले, वाद घालू लागले, धमक्या दिल्या. दुसरा संतापाने म्हणाला, ही कारवाई नाही, ही गुंडगिरी आहे. नोटीसशिवाय येतात, उचलतात आणि काही विचारलं की दडपशाही करतात. नगरपालिका म्हणते ती स्वच्छता आणि शिस्त राखते, पण ही शिस्त जर भीतीनं राखली जाणार असेल तर ती लोकशाही नाही, तर ती दडपशाही आहे. लोकशाहीत नागरिकांचा सन्मान प्रथम येतो, धाक नव्हे. आता वेळ आली आहे नागरिकांनी आपला आवाज उठवण्याची. कायदेशीर नोटीसशिवाय कारवाई करणं म्हणजेच कायद्याचा भंग. महानगरपालिकेनं आपल्या ठेकेदारांवर नियंत्रण आणायला हवं, अन्यथा विश्वास हरवेल. महानगरपालिका सेवा करायला हवी, सत्ता दाखवायला नव्हे. लोकांचा पैसा, लोकांचा अधिकार आणि लोकांचं शहर. मी आहे नागरिक, भीतीच्या विरुद्ध सत्याच्या बाजूनं उभा. कारण नागरिक गप्प राहिला तर दहशत नेहमी जिंकते. आणि मी मी आहे I am citizen.